मित्रांनो, साखरेचा खाणार त्याला देव देणार अशी म्हण आपल्याकडे प्रचलित असली तरी पण आपण जर जास्त प्रमाणात जर साखर खाल्ली तर आपल्या आरोग्यासाठी ती अत्यंत घातक आहे. आजचा जो पदार्थ आहे तो आपल्या दररोज वापरातील आहे, तो म्हणजे साखर. नमस्कार मित्रांनो, मी अशोक, तुमचा आरोग्य मित्र. आपल्या लाडक्या चॅनल HealthKatta आपले स्वागत आहे. साखर व गूळ आपण भारतामध्ये हजारो वर्षापासून वापरत आहोत. मित्रांनो, ऊसाची लागवड भारतामध्ये गेल्या हजारो वर्षापासून आपण करत आहोत. या ऊसापासून आपण साखर, गूळ, खडीसाखर इत्यादी पदार्थ बनवतो. मित्रांनो, एवढेच काय, ऊसापासून साखर, गूळ आणि खडीसाखर इत्यादी बनवण्याची जी पद्धत आहे मित्रांनो, ती भारताने जगाला देणगी म्हणून दिलेली आहे. सामान्यतः साखर ही जास्त तहान लागणे, रक्तपित्त सर्व विकारासाठी अत्यंत उपयुक्त असते. ऊसापासून बनलेली साखर ही शुक्रवर्धक, स्निग्ध व आपल्या फुफ्फुसातील व्रण दूर करणे इत्यादी विकारासाठी अत्यंत उपयुक्त आहे. गुळापासून साखर बनविताना त्यातील अत्यंत पौष्टिक घटक क्षार हे निघून जातात, त्यामुळे साखरेपेक्षा गुळ हा अत्यंत आरोग्यासाठी चांगला आहे. परंतु दिसायला साखर ही पांढरी शुभ्र असल्यामुळे साखरेचा वापर हा गुळापेक्षा जास्त होतो. शरीरामध्ये साखरेचे विशिष्ट प्रमाण असणे खूप आवश्यक आहे. साखरेचे प्रमाण जर शरीरामध्ये जास्त वाढले मित्रांनो तर आपल्याला मधुमेहासारखा आजार होतो आणि ते जर कमी झाले तर आपल्याला प्रॉब्लेम्स येतात. शरीराचे बलरक्षणासाठी साखर ही अत्यंत आवश्यक आहे. प्रमाणात सेवन केल्याने आपल्याला लठ्ठपणा, त्वचा विकार तसेच आपल्या पोटामध्ये कृमी होण्याची दाट शक्यता असते. खडी साखर ही डोळ्याला हितकारक, धातुवर्धक, स्निग्ध, मधुर, बलकारक, इंद्रियाला तृप्ती देणारी व लघुगुणाची आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया मधाची साखर. मध जर वर्षानुवर्ष जर तसाच राहिला तर उष्णतेमुळे त्याची साखर तयार होते. ती बल्य, मधुर, तुरट, दाह, पित्तजन्य अतिसार, उलटी होणे इत्यादी विकारावर अत्यंत उपयुक्त असते. उलट्या जुलाब झाल्यावर मित्रांनो जो आपल्याला थकवा येतो तो थकवा दूर करण्यासाठी साखर आणि पाणी देण्याची पद्धत आहे. मित्रांनो, अशा साखर आणि पाण्याचे जर आपण लिंबू टाकून सरबत बनवले तर ते शरीरासाठी अत्यंत उपयुक्त आहे. तर मित्रांनो, हे होते साखरेचे अत्यंत महत्त्वाचे फायदे. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ जर आपल्या प्रियजनांना पाठवायचा असेल तर शेअर करायला विसरू नका. आणि जर आपण या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निरोगी रहा, आनंदी रहा. नमस्कार.